Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय rajyashastra.
राज्यशास्त्रामध्ये प्रकरण नंबर तिसरे, प्रकरणाचं नाव आहे भारताची सुरक्षा व्यवस्था. भारताची सुरक्षा व्यवस्था या प्रकरणाच्या खाली पान नंबर शहात्तर वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या स्वाध्यायामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा.
एक नंबर दिलेला आहे,
भारताचे टिंबटिंब हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात.
भारताचे राष्ट्रपती हे सर्व संरक्षक दलाचे सरसेनापती असतात. दोन नंबर दिलेला आहे,
भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल.
तर त्याचं नाव आहे तटरक्षक दल. तीन नंबर दिलेला आहे,
विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी टिंबटिंबची स्थापना करण्यात आली.
तर योग्य पर्याय आहे क एन सी सी. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा.
तर यामध्ये आपल्याला तीन विधाने दिलेले आहे, तर पैकी एक नंबर आहे,
मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे.
तर हे विधान बरोबर आहे. तर याचं कारण आहे मानवी सुरक्षेला असणारे सर्वात मोठे आव्हान म्हणजे दहशतवाद होय. दहशतवादाचे लक्ष्यच सामान्य निरपराध माणसे असतात. या माणसांच्या मनात दहशत किंवा भीती निर्माण करून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा दहशतवादाचा हेतू असतो. त्यामुळे मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. यानंतर आपल्याला याच खाली दोन नंबर दिलेला आहे,
प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते.
तर हे विधान देखील बरोबर आहे. तर याचं कारण आहे परकीय आक्रमण असेल किंवा अंतर्गत अव्यवस्थेपासून संरक्षण करणे असेल, सीमारेषा सुरक्षित ठेवणे असेल, हे राष्ट्राचे प्राथमिक हितसंबंध असतात. त्यासाठी प्रत्येक राष्ट्राला आपली सुरक्षा व्यवस्था कायम सज्ज आणि अद्ययावत ठेवावी लागते. राष्ट्राचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करत असते, हे त्याचं कारण आहे. यानंतर आपल्याला याच खाली तीन नंबर दिलेला आहे,
भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतेच वादग्रस्त प्रश्न नाहीत.
तर हे विधान चूक आहे. तर याचं कारण आहे स्वातंत्र्यापासून आजपर्यंत भारताच्या सुरक्षिततेला पाकिस्तान आणि चीन या राष्ट्रांनी धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसे काश काश्मीरची समस्या असेल, पाणी वाटपाचे तंटे असतील, घुसखोरीची समस्या असेल, सीमावाद असेल इत्यादी प्रश्नांवरून पाकिस्तानने भारताबरोबर युद्ध केले आहे. यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात अनेक वादग्रस्त प्रश्न आहेत. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पुढील संकल्पना स्पष्ट करा.
तर पैकी एक नंबरची संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची आले आहे.
जलद कृती दलाचे कार्य.
जलद कृती दलाचे कार्य. भारतातील संरक्षण दलांना मदत करण्यासाठी निमलष्कर दले असतात. संरक्षण दलांना सहाय्य करणे हे या दलांचे प्रमुख काम असते. निमलष्करी दलात जलद कृती दलांचा समावेश होतो. या जलद कृती दलाचे कार्य म्हणजे बॉम्बस्फोट, दंगे यामुळे देशाच्या सुरक्षेस धोका निर्माण झाल्यास वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करण्याचे हे यांचे जलद कृती दलाचे कार्य असते. यानंतर पुढे आपल्याला दोन नंबर दिलेला आहे.
मानवी सुरक्षा.
राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नाही तर त्यात राहणाऱ्या माणसांचीही सुरक्षा असा नवा विचार त्यात आलेला आहे. कारण देशाची सुर देशाची सुरक्षा ही अंतिमतः माणसासाठीच असते. इथं देशाची नाही तर देशाची आहे. म्हणून मानवी सुरक्षा म्हणजे माणूस केंद्रस्थानी ठेवून नव्याने केलेला सुरक्षेचा विचार होय. मानवी सुरक्षेत माणसाचे सर्व प्रकारच्या धोक्यांपासून संरक्षण करून त्यांना शिक्षण, आरोग्य व विकासाच्या संधी प्राप्त करून देणे अपेक्षित आहे. निरक्षरता असेल, दारिद्र्य असेल, अंधश्रद्धा असेल, मागासलेपणा असेल तर तो दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश मानवी सुरक्षेत होतो. अल्पसंख्याक व दुर्बल घट घटकांच्या हक्कांचे संरक्षणही मानवी सुरक्षेसाठी आवश्यक आहे. पुढे तीन नंबर दिलेला आहे
गृहरक्षक दल.
गृहरक्षक दल. स्वातंत्र्यपूर्व काळात गृहरक्षक दल म्हणजे होमगार्ड ही संघटना स्थापन करण्यात आली. गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक देशाच्या संरक्षणात सहाय्यभूत ठरू शकतात.
या दलात वीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील कोणत्याही स्त्री किंवा पुरुष नागरिकास भरती होता येते. होमगार्डमध्ये पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल व बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तींच्या वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे या दलास पार पाडावी लागतात. यानंतर याच बाजूला आपल्याला प्रश्न क्रमांक चौदा दिलेला आहे.
पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा.
थोडक्यात उत्तरे लिहिण्यासाठी आपल्याला तीन उपप्रश्न दिलेले आहेत, तर पैकी एक नंबर आहे,
राष्ट्राच्या सुरक्षेला कोणत्या बाबींपासून धोका निर्माण होतो?
या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या पद्धतीने सांगता येईल. राष्ट्र राष्ट्रांमध्ये सीमारेषेसंबंधी वाद, पाणी वाटपावरून वाद होऊन संघर्ष निर्माण होतात. आंतरराष्ट्रीय करारांचे पालन न करणे, परस्परांशी सतत स्पर्धा करणे, शेजारील देशातून निर्वासितांचे लोंढे येणे ही संघर्षाची कारणे निर्माण होतात. राष्ट्रांमध्ये अशा प्रकारे परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण झाल्यास त्यांचे निराकरण हे तडजोड, चर्चा याच्या आधारे केले जाते. परंतु असे प्रयत्न जेव्हा अपुरे ठरतात तेव्हा एखादे राष्ट्र युद्धाचाही विचार करते. एका राष्ट्राने दुसऱ्या राष्ट्रावर आक्रमण करणे, राष्ट्राच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणे या सर्व बाबींमुळे राष्ट्राच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो. यानंतर पुढे आपल्याला दोन नंबर दिलेला आहे.
सीमा सुरक्षा दलाची कार्ये लिहा.
तर सीमा सुरक्षा दलाची कार्ये. भारतातील निमलष्करी दलात सीमा सुरक्षा दलांचा समावेश होतो. सीमा सुरक्षा दलाची कार्ये आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येईल. सीमेजवळच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे एक नंबर. त्यानंतर दोन नंबर आहे सीमेजवळच्या भागातील विस्फोटक वस्तूंची तस्करी रोखणे. आणि तीन नंबर सांगता येईल सीमेवर गस्त घालणे, प्राथमिक शिक्षणाचा प्रसार करणे व शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडून खडू फळा योजना सुरू सुरू केलेली आहे. ही आहे सीमा सुरक्षा दलाची कार्य. यानंतर आपल्याला तीन नंबर दिलेला आहे.
मानवी सुरक्षा म्हणजे काय?
राष्ट्रीय सुरक्षेच्या कल्पनेने शीतयुद्धानंतरच्या काळात बदल झाला असून ती अधिक व्यापक झाली आहे.
राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नाही, तर त्यात राहणाऱ्या माणसांची सुरक्षा असा नवा विचार त्यात आला आहे. कारण देशाची सुरक्षा ही अंतिमतः माणसांसाठीच असते. माणूस केंद्रस्थानी ठेवून नव्याने केलेला सुरक्षेचा विचार म्हणजे मानवी सुरक्षा होय. मानवी मानवी सुरक्षेत माणसांचे सर्व प्रकारच्या धोक्यांपासून संरक्षण करून त्यांना शिक्षण, आरोग्य व विकासाच्या संधी प्राप्त करून देणे अपेक्षित आहे. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक पाचवा दिलेला आहे.
दिलेल्या सूचनेनुसार कृती करा.
आपल्याला यामध्ये एक आणि दोन दिलेले आहेत. दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. तर पैकी एक नंबर आहे,
सुरक्षा दलाविषयीचा पुढील तक्ता पूर्ण करा.
आपल्याला सुरक्षा दलाविषयीचा हा तक्ता आहे, तर हा पूर्ण करायचा आहे. तर आपल्याला हा तक्ता या पद्धतीने पूर्ण करता येईल. यानंतर आपल्याला याखाली दोन नंबर दिलेला आहे.
भारताच्या सुरक्षेपुढील आव्हाने पुढील संकल्पना चित्राच्या साहाय्याने दाखवा.
भारताच्या सुरक्षेपुढील आव्हाने आपल्याला या संकल्पना चित्राच्या सहाय्याने दाखवायचे आहे. तर ती आहेत दहशतवाद, सीमेरे सीमारेषेबाबत भारत चीन संबंधात तणाव, अंतर्गत क्षेत्रातूनही सुरक्षितता धोक्यात आणण्याचा प्रयत्न आणि भारत पाकिस्तान वादग्रस्त प्रश्न. यानंतर आपल्याला याच खाली उपक्रम दिलेला आहे. तर उपक्रम मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे,
भारताच्या सुरक्षिततेपुढील आव्हाने या विषयावर शाळेत चर्चासत्र आयोजित करा.
तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये चर्चासत्र आयोजित करायचं आहे आणि जर तुम्हाला त्या चर्चासत्रासाठी जे मुद्दे लागतील, जे काही मटेरियल लागेल, तर ते तुम्हाला या उत्तरातून त्या ठिकाणी वापरता येईल. तर ते आपल्याला उत्तर रूपामध्ये असं सांगता येईल. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कॉमेंटमध्ये तुमचे नाव कॉमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.